नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 27 जुलै 2025. काल दुपारनंतर तुरीच्या दरात मोठे बदल पाहायला मिळालेले आहेत. एकंदरीत तुरीला काय मिळाला बाजारभाव पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6025 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6025 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे तुरीला 100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5800 रुपये. सर्वसाधारण दर 6050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6300 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे तुरीला 1361 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6100 रुपये. सर्वसाधारण दर 6400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6740 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे 1281 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये. सर्वसाधारण दर 6390 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6481 रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव. लाल तुरीला आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2301 रुपये. सर्वसाधारण दर 5550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 5870 रुपये. पुढील बाजार समिती आहे चिखली. 20 क्विंटलची आवक आलेली आहे चिखलीला. कमीत कमी दर मिळाला 5500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 5900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6351 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 1144 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये. सर्वसाधारण दर 6533 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6611 रुपये.